चरायला आणलेली आमची लक्ष्मी गाय ही आता खूप लांब आहे. मी तिच्यापासून दूर जातो, माझ्याशिवाय कुठे जातच नाही. त्याला सवयच लागली. आता बघा कशी धावतील. लक्ष्मी कशी कशी धावतील बघा आता. मुंगूस गेला इथून, मुंगूस मुंगूस गेला. ओझरत्या पावसाचं हिरवंगार रान, गावाशेजारी लक्ष्मी आमची गाय चरायला आणलेली आहे. आता तिला जर मी दिसलो नाही तर ती थेट धावत इकडे येणार. लक्ष्मी ये. तिथे कांबे गावातली गुरं पण आलेत ना. आली आली आली. दिसणार नाही तुम्हाला, दिसेल. बाकी या कॉम्प्लेक्सवालाही सर्व निसर्गाची वाट लावली. थोडंसं बाकी आहे, ते पण कालांतराने जाईल. लक्ष्मी आली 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 आली, घंटा वाजत आली. आली का ती बघा. आता मी दिसलं म्हणून थांबली. आपण परत लांब जाऊ, परत इकडे इकडे चल. आता मी लांब आलोय, ते बघा ती तिकडे दूर चरतीये. चल घरी ये. आता कशी धावतील बघा, घंटानाद करत. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. इथे तुम्हाला आदिवासी लोक आमच्याकडचे शेतामध्ये मासे पकडताना दिसतील, तुम्हाला दाखवतो.
ते बघा, ते मासे पकडताना आदिवासी लोक आहेत. इथे बघा, याच्यात सुद्धा मासे आहेत. आणि हे ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा कशी आली बघा धावत आली बघा कशी धावत लक्ष्मी आली कशी धावत. चला घरी, चल चल. ये. हे आमच्या चांभारले गावचं मंदिर आहे, शिवालय, भगवान शंकराचं पवित्र स्थान. पुरातन होतं, पण ग्रामस्थांनी ते नवीन बांधकाम करून निसर्गाच्या सानिध्यात सुंदर असं बांधकाम केलं आहे. आणि तिथे हा सर्व हिरवागार रानमाळ गावाशेजारीच आहे. हे आमचं गाव. हे बघा, खूप हिरवा चारा आहे, गुरं राहिलीच नाही. लक्ष्मी, ओ लक्ष्मी आली आली आली. मंदिराचा एकदम चकचकीत लादीचं काम, खूप छान काम केलंय. पायाला गुतलं होतं का? आज फिरणं जास्त झालं, चरणं कमी झालं, तर थोडंसं थांबाव थांबावं असं मला वाटतं, कारण की नुसतं फिरणं झालं, चरणं कमी. हे गावाबाहेरची मोकाट कुत्री आहेत, ससे पकडणारी, आणि गाय.
आता हा मधला भाग आहे, पाऊ पावसाळा आणि हिवाळा याच्या दरम्यान जो कालावधी असतो तो खूप उन्हाचा असतो. ते निसर्गाची रचना आहे. आता जी पलीकडे शेती दिसते, शेती इथून तुम्हाला दिसणार नाही, शेती आहे इकडे. ते भात सुकवण्यासाठी निसर्गाचा तो नियमच आहे. खूप कडक ऊन, सुकलं की कापायचं, त्यानंतर थंडी. पण आता हा हिरवा चारा अजून दोन महिने पुरेल, दोन महिने दोन महिन्यानंतर वाळून जाईल, मग वाळलेला चारा पण खाईल. अशी आमची लक्ष्मी, तिचा मल्हार घरी आहे. ही लक्ष्मीची व्हिडिओ चरण्याची आहे. एक दिवस मल्हारची दाखवू. तो पण अगदी शर्यतींच्या बैलासारखाच झाला आहे, अगदी चार पायांच्याच उड्या मारतो. पुढचा व्हिडिओ मल्हारचा.